शिंदेच्या शेतातील पाच कोटींचे झाड निघालं अवघ्या अकरा हजारांचं कोटही हादरलं यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यात एक विचित्र आणि धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे या जिल्ह्यातील खर्शी गावातील शेतकरी केशव शिंदे यांनी आपल्या शेतातील एका झाडाची किंमत तब्बल पाच कोटी रुपये असल्याचा दावा केला होता पण शास्त्रीय तपासणीमध्ये हे झाड रक्तचंदनाचे नसून केवळ अकरा हजार रुपये किमतीचे बीजा प्रजातीचे असल्याचा निष्पन्न झाला आहे या घटनेमुळे आता कोर्टात एक नवीन वादळ निर्माण झालं आहे यवतमाळ पुसद नांदेड रेल्वे प्रकल्पासाठी शेतकरी केशव शिंदे यांची जमीन अधिग्रहित करण्यात आली होती या जमिनीचा मोबदला त्यांना मिळाला पण झाडे आणि भूमिगत पाईपलाईनचा मोबदला नाक्यानात आला त्यामुळे संतप्त होऊन शिंदे यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात धाव घेतली न्यायालयाने सुरुवातीला रेल्वेला शिंदे यांना एक कोटी रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले त्यातील पन्नास लाख रुपये शिंदे यांना तात्काळ मिळाले तर उर्वरित रक्कम झाडाच्या मूल्यांकनंतर देण्याचा निर्णय झाला न्यायालयाच्या आदेशानुसार झाडाची तपासणी करण्यासाठी बंगळूर येथील एका संस्थेला पाचरण करण्यात आले संस्थेने केलेल्या तपासणीनंतर जो अहवाल सादर केला तो सर्वांसासाठीसाठी धक्कादायक होता अहवालानुसार शेतकरी शिंदे यांनी दावा केल्याप्रमाणे हे झाड रक्तचंदनाचे नसून ते बीजासाल प्रजातीचे आहे याची बाजारपेठातील किंमत फक्त अकरा हजार रुपये आहे असे या अहवालात नमूद करण्यात आले या अहवालाच्या आधारे रेल्वेने आता न्यायालयात एक नवीन अर्ज दाखल केला आहे शेतकऱ्याने घेतलेली संपूर्ण रक्कम व्याजासहित परत करावी अशी मागणी रेल्वेने केली आहे तर दुसरीकडे शेतकरी केशव शिंदे अजूनही आपल्या दाव्यावर ठाम आहे त्यांचे म्हणणे आहे की हे झाड रक्तचंदनाचेच आहे आणि त्याची किंमत पाच कोटी रुपयेच आहे त्यामुळे या प्रकरणाचा अंतिम निकाल काय लागतो याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागून आहे लोकत्रिशूल न्यूज यवतमाळ लाईक like,